बाबा आम्हा तीन भावंडांना गमतीने चंद्र, सूर्य आणि पृथ्वी म्हणायचे. जसं चंद्र, सूर्य आणि पृथ्वी एकमेकांवर अवलंबून आहेत, तसंच काहीसं आमचं आहे. प्रिया, स्वप्नील आणि सुयश, आमचं त्रिकूट. एकमेकांशी सगळं शेअर करतो आम्ही. आमच्या आयुष्यात चढउतारही आले, पण आम्ही एकमेकांचे धरलेले हात कधी सुटले नाहीत. उलट दिवसेंदिवस पकड अजूनच घट्ट होत जात आहे. काही जण म्हणतात की तीन तिगाडा काम बिगाडा, पण आमच्या बाबतीत अगदी उलट आहे. आम्ही एकत्र आहोत म्हणून कोणतीही अडचण चुटकीसरशी दूर होते. आमच्या आईबाबांच्या संस्कारांनी आम्हाला त्रिदलासारखं एकत्र बांधून ठेवलं आहे. याचा अर्थ असा नाही आहे की आमच्यात तू तू मैं मैं होत नाही. लुटूपुटूचं भांडण तर प्रत्येक नात्यामध्ये हवंच, त्याशिवाय मज्जाच येत नाही. पण स्वार्थ, माझं तुझं, कपटीपणा आणि हिशोब यांसारख्या नात्यांना कीड लावणाऱ्या गोष्टी आमच्यामध्ये अजिबात येत नाहीत. त्यामुळे आमची तीन चाकी रिक्षा आयुष्यरूपी रस्त्यावर व्यवस्थित चालत आहे. एखादं चाक कधी डगमगलं तर इतर दोन चाकं त्याला आधार देऊन पुन्हा जोमाने पळायला मदत करतात. श्री स्वामी समर्थांकडे एकच प्रार्थना आहे, आयुष्य आहे तोपर्यंत आमच्या या रिक्षाच्या कार्बोरेटरमध्ये कधीही स्वार्थाचा कचरा येऊ देऊ नका. प्रेमाचं इंधन आणि आपुलकीची शुद्ध हवा कायम टिकून राहू दे.